मित्र हो, शनिवारी सकाळी 10 वाजता मुंबईतल्या वरळी इथल्या डोम सभागृहामध्ये दोन ठाकरे बंधू एकत्र येत आहेत याचा आत्तापर्यंत संपूर्ण राज्यात आणि देशभरात कल्ला झालेला आहे. तो कल्ला इतक्यासाठी नाही आहे की ते ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, तो कल्ला इतक्यासाठी आहे की मराठी भाषेसाठी आपले आपसातले इगो विसरून मराठीजन एकत्र येत आहेत. याची या संपूर्ण कार्यक्रमाची अत्यंत उत्तम व्यवस्था, आयोजन आणि सगळ्या गोष्टी नीट करण्याचा प्रयत्न हा मराठी भाषिक प्रेमिकांकडून केला जातोय. आणि त्याच वेळेला या मराठमोळ्या राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde, की जे शिवसेना प्रमुखांच्या विचारांची पताका घेऊन आपली राजकीय वाटचाल करतायत, त्यांनी पुण्यात एक भयंकर प्रकार केलेला आहे. एका बाजूला मीरा रोड आणि भाईंदर सारख्या एकनाथ शिंदेच्याच होम पिचवर मराठी विरुद्ध हिंदी भाषी असा वाद वेगळ्या पद्धतीत चिघळवण्याचा घाट घातला जातोय आणि eknath shinde जे माजी मुख्यमंत्री आहेत आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आहेत ते पुण्यासारख्या मराठमोळ्या नगरीमध्ये जाऊन नेमकं काय बोललेत की ज्याच्यामुळे शिंदेंना याची किंमत चुकवावी लागणार आहे, त्यांच्याकडे असलेल्या शिवसेना या पक्षाला किंवा गटाला किंमत चुकवावी लागणार आहे आणि मराठी माणसाबरोबर हा उभा उभा पंगा घेतला जातोय का? काय आहे हे सगळं प्रकरण मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. सत्तेसाठी काही पण अशी एक सर्वसाधारण राजकीय नेत्यांची म्हण आपल्याला बघायला मिळते किंवा त्यांच्या तोंडी हे खाजगीमध्ये ऐकायला मिळतं. एरवी विचार, नैतिकता, पक्ष या सगळ्या गोष्टी फिजूल ठरवणारे राजकारणी मतासाठी नेमकं काय काय आणि कसं कसं डावावर लावतात याचं उत्तम उदाहरण हे विद्यमान परिस्थितीमध्ये आपल्याला बघायला मिळते. एका बाजूला राज आणि उद्धव ठाकरे हे दोन भाऊ 18 वर्षानंतर एकत्र येत आहेत, ते इतक्यासाठीच की मराठी भाषेवरती हिंदीची लादलेली सक्ती जी मराठमोळ्या देवेंद्र फडणवीस यांनी ब्राह्मणी पद्धतीने लादण्याचा प्रयत्न केला होता ती झुगारून देणाऱ्या मराठी जनांना आपला जल्लोष करण्यासाठी एकत्र येण्याचा घाट शनिवारी घातलाय. गेला काही काळ या संपूर्ण प्रक्रियेमध्ये नेमकं काय करायचं हे सत्ताधाऱ्यांना सुचत नव्हतं आणि त्यामुळेच मीरा भाईंदरमध्ये एका बाबूलाल चौधरी नावाच्या व्यापाऱ्याने मला मराठी येत नाही, मी मराठी बोलणार नाही असं म्हणायला सुरुवात केली आणि त्यानंतर 2 दिवसांनी त्याला मनसेच्या कार्यकर्त्यांनी चोप दिला. आता हे निमित्त झाल्यानंतर त्याच्या पुढच्या 2 दिवसांनी या भागातले सगळे मराठीच्या विरोधातले हिंदी भाषिक एकत्र आले. यामध्ये मोठ्या प्रमाणात जैन, गुजराती, मारवाडी आणि उत्तर भारतीय लोकांची किंवा व्यावसायिक आणि व्यापाऱ्यांची एकी दिसून आली. आता हे सगळं कमी म्हणून की काय, एक सुधीर केडिया नावाचा इथला व्यावसायिक राज ठाकरेंना धमकी देतो. तो ट्विट करतो. त्याने कधी ट्विट केलंय? काल संध्याकाळी, म्हणजे गुरुवारी संध्याकाळी 7च्या आसपास संध्याकाळी त्याने या संदर्भातलं ट्विट केलंय. हे ट्विट आता चर्चेत आलंय आणि त्याने मी 30 वर्ष महाराष्ट्रात राहतो, मला मराठी येत नाही, काय करायचं ते करून घे असं राज ठाकरेंना त्यांनी ठणकावलेलं. आता हे सगळं का केलं जातंय किंवा हिंदी भाषिकांना कोणीतरी चिथावतंय का, याचा शोध सुरू असतानाच पुण्यात एक कार्यक्रम होतोय आणि हा कार्यक्रम आता संपन्न झालेला आहे. जयराज स्पोर्ट्स या संस्थेच्या माध्यमातून हा कार्यक्रम घेण्यात आला होता आणि पुणा गुजराती बंधू असोसिएशन वगैरे अशा स्वरूपाचा हा कार्यक्रम होता. आता पुण्यात कोण आहेत? तर पुण्यात मोठ्या प्रमाणात मराठी भाषिक आहेत. अर्थात इतरही भाषिक आहेत हे जरी खरं असलं तरी प्रमाण हे सगळ्यात जास्त मराठी भाषिकांचं आहे. तीच गोष्ट मुंबईमध्ये. मुंबईमध्ये कोणालाही गुजराती किंवा मारवाडी किंवा राजस्थानी, उत्तर भारतीय यांच्या विरोधात काही करण्याची खुमखुमी आलेली नाहीये. पण झालंय काय की या हिंदी भाषिकांना कुणीतरी चिथावतंय. ते कुणीतरी कुठे आहे ते आपल्याला पुण्यात बघायला मिळालं का? या संपूर्ण ठाकरेंच्या एकीमुळे जर सर्वाधिक अस्वस्थ कोण होतं असेल तर ते आहेत eknath shinde. राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत ते, माजी मुख्यमंत्री आहेत ते. आणि eknath shinde यांनी आता एक गोष्ट पुण्यात केलेली आहे. ती काय आहे तर अमित शहा जे केंद्रीय गृहमंत्री आहेत आणि मुंबईसारखी महानगरी जी या देशाची आर्थिक राजधानी आहे ती अगदी हिरिहिरीने म्हणा किंवा अगदी त्वेषाने म्हणा जर कोणाला आपल्या हाती ठेवायची आहे तर त्या समूहाच्या मुखियाचं नाव आहे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा. अर्थात अमित शहा हे काही पहिले गृहस्थ नाही आहेत मुंबईवर राग धरणारे किंवा मराठी भाषेवर राग धरणारे. खरं तर त्यांच्या सुविद्य पत्नी या महाराष्ट्रातल्या आहेत. आता हे सगळं ज्या अमित शहांच्या नेतृत्वाखाली चाललेलं आहे तेच अमित शहा पुण्यामध्ये एका कार्यक्रमासाठी व्यासपीठावर असताना उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी आपल्या भाषणाचा समारोप करताना जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात असं म्हटलेलं आहे. काय म्हटलं एकनाथ शिंदेंनी, अगदी तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघा, मग तुम्हाला कळेल की मी काय म्हणतोय ते.
और अमित भाई के लिए जाते जाते एक शेर सुनाओ. आपके बुलंद इरादों से तो चट्टाने भी डगमगाती है, आपके बुलंद इरादों से तो चट्टाने भी डगमगाती है, दुश्मन क्या चीज है, तूफान भी अपना रुख बदल देता है. आपके आने से यहाँ की हवा का नूर बदल जाता है, आपके आने से यहाँ की हवा का नूर बदल जाता है, आपके नाम से हर शख्स आदब से झुक जाता है. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात.
आता आपण पाहिलं की हे काय म्हटलं जातंय. ज्या वेळेला शनिवारच्या कार्यक्रमाची घोषणा झाली, खरं तर हा मोर्चा दोन ठाकरे बंधूंना काढायचा होता मराठीच्या सक्तीच्या विरोधातला, तो काही त्यांना काढता आला नाही, कारण देवेंद्र फडणवीसांनी तो GRच रद्द करून टाकला. जे दोन GR होते हिंदीच्या सक्तीच्या बद्दलचे ते रद्द केले. आता फडणवीसांना असं वाटलं की आता GR रद्द झालेला आहे, हे सगळं इथेच मोडून पडलेलं आहे. पण आपली एकी किंवा आपली गोष्ट ही लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि त्यातून जमलं तर काही राजकीय गुढी उभारण्यासाठीही ठाकरे बंधूंनी हा विजयी मेळाव्याचा घाट घातला असेल. पण तो घालताना त्यांनी एक साधन सूचिता वापरलेली आहे. ती काय आहे, तर कोणताही झेंडा नाही, कोणतीही घोषणा नाही, जे काय असेल ते फक्त मराठीसाठी. आता जर फक्त एका भाषेसाठी जर ठाकरे बंधू एकत्र येत असतील तर नेमकं कोण कोण हादरलंय किंवा कोणाला या सगळ्याची भीती वाटते? पण त्याहीपेक्षा एक गंभीर मुद्दा मला जो जाणवतोय तो भाजपचे काही मंत्री या संपूर्ण प्रक्रियेला हिंदू मुस्लिम रंग देण्याचा प्रयत्न करतायत. एका बाजूला म्हणजे विधिमंडळाच्या परिसरामध्ये नितेश राणेंनी काय म्हटले ते पण आपण संक्षिप्त स्वरूपात बघूया.
असं आहे की आता पण सकाळी त्या दिवशी मीरा रोडला एका हिंदूला मारलं, नंतर आता पण मी कुठला तरी ते माजी खासदार राजन विचारेंचा एक व्हिडिओ पाहिलं, तिथे पण एका हिंदूला मारलेला आहे. एवढा ढुंगणात ताकद आहे ना, जाऊन मोहम्मद अली रोड आणि नल बाजार भेंडी बाजार मध्ये एका कोणाला तरी दाढी आणि गोल टोपीवाल्याला कानफडीत फडवा ना, ढुंगणात ताकद आहे ना तुमच्या. ते काय मराठी शुद्ध मराठी बोलतात की काय? त्यांच्या थोबाड्यातून कधी आम्ही मराठी ऐकलं नाही अल्लाह अकबर सोडून. मग तिथे का ना त्यांच्या थोबाड फोडायची हिंमत करत, तिथे का ना एका फेरीवाल्याला पकडत? आमच्या कुठल्याही हिंदूला अशा पद्धतीने कोण मारत असेल तर आमचं सरकार नक्की कारवाई करणार.
आता आपण पाहिलं नितेश राणेंनी काय म्हटलंय विधिमंडळाच्या परिसरामध्ये. नितेश राणेंनी म्हटलेल्या गोष्टीमुळे वातावरण काही तापत नाहीये हे लक्षात आल्यानंतर eknath shinde यांनी जे काही आज पुण्यामध्ये केलेलं आहे हे पॉलिटिकल स्लेजिंग आहे का? म्हणजे पॉलिटिकल स्लेजिंग म्हणजे काय मी आपल्याला सांगतो. ज्या वेळेला एखाद्या फलंदाजाची मानसिकता किंवा त्याचं जे चित्त आहे ते विचलित होण्यासाठी ऑस्ट्रेलियन खेळाडू जे त्याच्या अवतीभोवती असतात ते त्याला अत्यंत अर्वाच्य शिव्या इंग्रजीमधून देत असतात. अनेक भारतीय खेळाडूंनी याचा अनुभव घेतलेला आहे आणि त्यामुळे ऑस्ट्रेलियामध्ये खेळणं हे खूप कठीण असतं. आता याच पद्धतीने मराठी भाषिकांचं चित्त विचलित करण्यासाठी एकनाथ शिंदेंनी ही खेळी केली आहे का? का त्यांना मनापासून eknath shinde हे जे राज्याचे मुख्यमंत्री झाले त्यामध्ये गुजराती माणसांचा सहभाग आहे, तसा तो मराठी माणसांचाही आहे, हे जरी खरं असलं तरी इतकं मोठं धाडस करण्यासाठी आणि महासत्तांतर घडवण्यासाठी एकनाथ शिंदेंना मिळालेली ऊर्जा ही गुजरातची होती. मग केंद्रीय गृहमंत्री गुजरातचे आहेत, त्याचप्रमाणे eknath shinde यांचे काही निकटवर्तीय जे आता सध्या देशाबाहेर गेलेले आहेत अशा स्वरूपाची दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे, तेही काही गुजराती भाषिक आहेत. तर या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर जे जय गुजरात एकनाथ शिंदेच्या मुखातून आलेला आहे तो मारलेला एक जाणीवपूर्वक चुकीचा फटका आहे की एकनाथ शिंदेच्या कडून ओघवतं काही झालेलं आहे, चुकून काही झालेलं आहे? आपल्याला काय वाटतं? आपण हा व्हिडिओ पुन्हा बघायला हवा, कारण मराठमोळ्या राज्याचा मुख्यमंत्री जय गुजरातची घोषणा देतोय हे नेमकं मराठी भाषेला डिवचायचंय की उद्धव ठाकरेंना डिवचायचंय की उद्धव ठाकरेंच्या पाठी जे मराठी जन उभे राहिलेले आहेत त्यांना डिवचायचंय? पण हे सगळं काही जरी असलं तरी एक गोष्ट आत्ता स्पष्ट झालेली आहे, ती काय आपल्याला मी एक सांख्यिकी सांगतो किंवा एक आकडेवारी सांगतो. या आकडेवारीतून आपल्याला लक्षात येईल की मी काय म्हणतोय आणि मला काय आपल्या समोर मांडायचंय. मागच्या विधानसभा निवडणुकांमध्ये नरेंद्र मेहता आणि गीता जैन या दोन्ही गुर्जर भाषिक किंवा गुजराती समाजाशी जवळीक असलेल्या लोकांमध्ये इथे मुकाबला झाला विधानसभेचा. नरेंद्र मेहता हे खूपच वादग्रस्त व्यक्तिमत्व आहे, राजकीय अत्यंत वादग्रस्त व्यक्तिमत्व की ज्याच्या भोवती फक्त वादच असतात आणि असं व्यक्तिमत्व आपल्या जवळ जोपासण्याचं काम देवेंद्र फडणवीस जाणीवपूर्वक करत असतात. आणि याच नरेंद्र मेहता यांना मागच्या वेळेला हरवलं होतं गीता जैन यांनी. त्या अपक्ष होत्या, पण त्यानंतर महासत्तांतरामध्ये त्या देवेंद्र फडणवीसांचं ऐकून एकनाथ शिंदेकडे गेल्या. आता पुन्हा मेहता आणि गीता जैन यांचा जो मुकाबला झाला त्यामध्ये नरेंद्र मेहता यांना जी मतं मिळालेली आहेत विधानसभेला ती आहेत 1,44,376 मतं.
आणि गीता जैन यांना मतं किती मिळालेली आहेत? ते अपक्ष राहिले, त्यांना मतं मिळालेली आहेत 23,051. त्यामुळे नरेंद्र मेहता यांचा जो विजय आहे तो 1,21,325 मतांनी इथे विजय झालेला आहे. आणि मनसेचे जे उमेदवार होते संदीप राणे, त्यांना मतं किती मिळाली आहेत? 5,243. गेल्या काही काळामध्ये राज ठाकरे जसं म्हणतायत की महाराष्ट्रात आणि मुंबईमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी मतपेढ्या तयार झाल्या आहेत, हे काय राज ठाकरे म्हणेपर्यंतच झाले आहेत असं काही समजण्याचं कारण नाहीये. आपण बेहरामपाड्यात गेलो किंवा वांद्र्याला गेलो तर तिथली मतपेढी कोण आहे? तर मुस्लिम आहे. आपण तिथून पुढे जर समजा मुंबादेवीमध्ये गेलो तर तिथली मतपेढी कोण आहे ते आपल्याला माहिती आहे. आपण भायखळ्यात गेलो तर तिथली मतपेढी कोणाची आहे? तसंच मीरा भाईंदरमध्ये जे काही झालेलं आहे ते आपण उघड्या डोळ्यांनी पाहतोय. आता मराठीच्या विरोधातला जो मुद्दा आहे तो थेट मीरा भाईंदरमधूनच कसा पेटला हो? हा प्रश्न आपल्या सगळ्यांना पडणं गरजेचं आहे. कारण बाबूलाल चौधरी याला जे काही लोक तिथे मारहाण करतात तो बाबूलाल चौधरी मी मराठी बोलणार नाही हे सांगणार आपण मीरा रोडचाच व्यापारी, किंवा आता जे काही सुधीर केडिया नावाचा जो कोण टिनपाट उद्योगपती असेल तो जे काही सांगतोय की राज ठाकरेंना ललकारतोय किंवा मराठी नेत्याला ललकारतोय, तो कुठला आहे? तोही तिथलाच आहे. म्हणजे कारण असं आहे की हिंदी भाषिकांना जाणीवपूर्वक कोणीतरी चिथावतोय. हे जे कोणीतरी आहे हे मंत्रालयात बसलेत की असे मुंबई पुण्यामध्ये जागोजागी फिरतायत, याचा शोध आता मराठी जनांनी घेणं गरजेचं आहे. हा काही राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्याबद्दल आलेला पुळका म्हणून केलेला व्हिडिओ नाही, पण eknath shinde यांच्यासारखा संयमी नेता की जो आपला प्रत्येक शब्द तोलून मापून वापरतो, त्यांनी आज जय गुजरातची घोषणा दिलेली आहे. हे नेमकं कशाचं द्योतक आहे? सत्ताधारी ठाकरेंना घाबरलेत की सत्ताधारी मराठी एकत्र येत आहेत यांना घाबरलेत? मराठमोळ्या महाराष्ट्रामध्ये जे IAS आणि IPS अधिकारी देशभरातल्या राज्यांमधून येतात कर्तव्य बजावण्यासाठी, ते मराठी बोलू शकतात, त्यांना मराठी येतं, मराठी नेत्यांसमोर ते मराठीत ब्रीफिंग करतात. अगदी त्यांचं मराठी शुद्ध मराठी जरी नसलं तरी मराठी भाषेत बोलून ते आपल्या भावना, आपली माहिती, आपल्याकडे असलेला इनपुट जर या राज्यातल्या नेत्यांना पोहोचवतात तर इथले व्यापारी हे जाणीवपूर्वक करतायत का? ही मस्ती त्यांना कोणीतरी सत्तेची आणि सुरक्षेची ऊर्जा पुरवतोय म्हणून सुरू आहे का सगळं? आता येणाऱ्या काळामध्ये हा संघर्ष बघा, एकतर महाराष्ट्रासारखं राज्य दिवसागणिक कर्जाच्या ओझ्याखाली दबताना दिसतंय. इथे शेतकऱ्यांना द्यायला पैसे नाहीयेत, इथे लाडक्या बहिणींना द्यायला पैसे नाहीयेत, शिक्षकांचे पगार, इतर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे पेन्शन, त्यांचे पगार द्यायला पैसे नाहीयेत.
कॉन्ट्रॅक्टर जे पायाभूत सुविधांचं जाळं उभं करतायत त्यांना द्यायला पैसे नाहीयेत. आणि इथे जे काही चाललंय हे फिजूल किंबहुना महाराष्ट्र बुडवण्याचा एक योजनाबद्ध घाट घातला जातोय असं माझं मत आहे. कारण इतर फालतू गोष्टींना महत्त्व देत कधी जय गुजरात बोलायचं किंवा कधी एखाद्या व्यापाऱ्याचा ट्विट चर्चेत आणून त्यावरून हल्ला कल्ला करायचा आणि आपलं हित साधत बसायचं, या सगळ्या गोष्टी आता सुरू झालेल्या आहेत. ही धोक्याची घंटा आहे. एखाद्या इतक्या मोठ्या नेत्याकडून, माजी मुख्यमंत्र्याकडून जय गुजरातची घोषणा येणं हे आता टेलिव्हिजनच्या स्क्रीनवर स्वतःची जागा मिळवण्यासाठीचा आणि मराठी भाषिकांना येत असलेलं यश हे पायधुळीत उडवण्याचा हा घाट आहे, हे आपल्याला पटतंय का? जर आपल्याला पटत असेल तर आपण आमच्या व्हिडिओच्या खाली जो इनबॉक्स आहे त्यामध्ये व्यक्त व्हा आणि व्यक्त होताना मात्र मराठीबद्दलचं प्रेम संसदीय शब्दांमध्ये आणि संसदीय भाषेत संक्षिप्त स्वरूपात आमच्यापर्यंत पोहोचेल याची काळजी घ्या. मित्र हो, eknath shinde यांनी जय गुजरातची दिलेली घोषणा आणि सुधीर केडियाचं राज ठाकरेंना धमकावणं याच्याबद्दल आपलं काय मत आहे? आपण लवकरात लवकर आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. आपल्या प्रतिक्रियांवर आपला पुढचा व्हिडिओ आणण्याचा माझा प्रयत्न असेल. असेच काही कुणाचीही व्यक्तिगत दोस्ती यारी न ठेवता किंवा कुणाबद्दलही राग लोभ न ठेवता थेट अचूक आणि बोल्ड बिनधास्त विवेचन ऐकण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करावं ही माझी आपल्याला विनंती आहे. आणि मराठी जनांचा झेंडा हा डौलाने फडकवणं ही तुमची माझी सगळ्यांची जबाबदारी आहे. 1966 किंवा 1960च्या दशकांमध्ये जे शिवसेना प्रमुखांनी केलं ते ठाकरे बंधू करू शकतील का? आपल्याला काय वाटतंय तेही कळवा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.